साताऱ्याचे पेढे, नाशिकचा चिवडा, राव मला तुम्ही जन्मोजन्मी निवडा. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. सासरचे निरांजन, माहेरची फुलवात, रावांचे नाव घेण्यास करते मी आजपासून सुरुवात. बिझनेसमध्ये झाला गेल्या वर्षी तोटा, तरीपण रावांनी उडवल्या लग्नात शंभरच्या नोटा. बालपण गेले आई-वडिलांच्या पंखाखाली, तारुण्यात मिळाली मैत्रीची साथ, संसाराच्या वळणावर मिळाला टिंबटिंब रावांचा प्रेमळ हात. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेरची खूण, रावांचे नाव घेते टिंबटिंब यांची सून. संसाराच्या सागरात प्रेमाच्या लाटा, रावांच्या सुखदुःखात माझा अर्धा वाटा. सुशिक्षित घराण्यात जन्मले, कुलवंत घराण्यात आले, रावांचे नाव घेऊन मी सौभाग्यवती झाले. जाईजुईचा वेल पसरला दाट, रावांबरोबर बांधली जीवनाची गाठ. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. आईने केले संस्कार, बाबांनी केले सक्षम, राव सोबत असताना संसाराचा पाया होईल भक्कम. गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, रावांचं नाव माझ्या मनात कोरलं. गणपती बाप्पा आहेत शंकर पार्वतीचे सुपुत्र, रावांनी घातले मला सर्वांसमोर मंगळसूत्र. शुभ्र फुलांच्या मखमलीवर शुभमंगल झाले, रावांची मी छाया होऊन सप्तपदी चालले. सावित्रीने नवस केला पती मिळावा सत्यवान, रावांची राणी झाले आहे मी भाग्यवान. नवे घर नवे लोक नवी नवी नाती, संसार होईल मस्त राव असता सोबती. ताजमहल बनवायला कारागीर होते कुशल, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. जरतारी पैठणीवर शोभे कोल्हापुरी साज, रावांचं नाव घेऊन गृहप्रवेश करते मी आज. पौर्णिमेचा दिवस, चंद्राला लागते चाहूल, रावांच्या जीवनात टाकते मी पहिले पाऊल. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न, दशरथाला पुत्र चार, रावांनी घातला मला मंगळसूत्राचा हार. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रावांचे नाव घेते सौभाग्य माझे. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, रावांचे नाव घेते पत्नी या नात्याने. अभिमान नाही संपत्तीचा, गर्व नाही रूपाचा, रावांना घास घालते वरण भात तुपाचा. रिमझिम जलधारा बरसतात धरतीच्या कलशात, रावांचं नाव घेते असू द्या लक्षात. समुद्राला आली भरती, नदीला आला पूर, रावांकरता माहेर केले मी दूर. गार गार माठामधले पाणी ताजे ताजे, राव माझ्या मनाचे झाले राजे.